नमस्कार, Bless All Reiki आपलं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की रेकी म्हणजे काय. आता या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की रेकी कशी शिकतात आणि रेकीचा सिलेबस काय आहे. रेकीमध्ये टोटल पाच लेव्हल असतात. प्रथम लेव्हलमध्ये म्हणजेच पहिल्या डिग्रीमध्ये साधारणपणे रेकीचं टच हिलिंग शिकवलं जातं. यामध्ये रेकी अट्युनमेंटद्वारे स्टुडंटचे पहिले चार चक्र ॲक्टिवेट केले जातात आणि या अट्युनमेंटनंतर स्टुडंटची रेकी हिलिंगची शक्ती दहा टक्क्यापर्यंत वाढते. या लेव्हलमध्ये रेकी म्हणजे काय, रेकीचा इतिहास काय, रेकी कुठून आली, कशी सुरू झाली, रेकीचा उगम कुठे झाला या टॉपिकवर चर्चा केली जाते. तसेच चक्रांचं सायन्स, चक्र म्हणजे काय, चक्रांचं हिलिंग कसं करायचं, चक्रांचं महत्त्व काय आहे आणि हिलिंग का करायचं हे देखील यात शिकवलं जातं. त्यानंतर ऑरा म्हणजे काय, ऑराचं शास्त्र, स्वतःचा आणि इतरांचा ऑरा कसा क्लीन करायचा आणि ऑरा क्लीन करण्याचे काय फायदे आहेत हे शिकवलं जातं. तसेच स्वतःचा ऑरा कसा पाहायचा आणि इतरांचा ऑरा कसा पाहायचा हे देखील यात शिकवलं जातं. यामध्ये रोजचं दैनंदिन आयुष्यामध्ये रेकी कुठे वापरली जाते, तसंच ॲनिमल्सचं हिलिंग, प्लांट्सचं हिलिंग, सेल्फ हिलिंग या पद्धती यामध्ये कव्हर केल्या जातात. चक्र शुद्धीकरण आणि चक्रांच्या चार्जिंगसाठी चक्रांचं मेडिटेशन देखील शिकवलं जातं. तसंच ची बॉल म्हणजे काय, ची बॉल कसा बनवायचा, ची बॉलद्वारे स्वतःचं इतरांचं हिलिंग कसं करायचं, प्रोटेक्शन कसं करायचं हे देखील यात शिकवलं जातं. अन्न आणि पाणी कसं चार्ज करायचं, वॉटर कॉन्शियसनेस म्हणजे काय हे टॉपिक देखील यात कव्हर केले जातात. आता आपण दुसऱ्या डिग्रीकडे वळूयात. रेकीच्या दुसऱ्या डिग्रीमध्ये मेन टॉपिक जो असतो तो म्हणजे डिस्टन्स हिलिंग. इथे आपण आपल्या घरी बसून घराच्या शेजारच्या खोलीत बसलेल्या व्यक्तीपासून तर थेट दुसऱ्या गावी असलेल्या व्यक्तीचे किंवा दुसऱ्या देशामध्ये, दुसऱ्या खंडामध्ये असलेल्या सुद्धा व्यक्तीचे अतिशय यशस्वीरित्या हिलिंग करू शकतो. यासाठी या लेव्हलमध्ये तीन महत्त्वाचे सिम्बॉल शिकवून त्याची अट्युनमेंट दिली जाते. या लेव्हलच्या अट्युनमेंटनंतर रेकी साधकाची हिलिंग पॉवर ही चाळीस टक्क्यापर्यंत डेव्हलप होते. यात डिस्टन्स हिलिंगचे अनेक वेगवेगळे प्रकार शिकवले जातात. तसेच विश बॉक्सद्वारे एकाच वेळी अनेक लोकांचं हिलिंग कसं करायचं हे देखील शिकवलं जातं. सेकंड डिग्रीमध्ये रेकीच्या वेगवेगळ्या लिनिएजप्रमाणे काही कमी अधिक सिम्बॉल्स देखील दिले जातात. यातला आणखीन एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे टेलिपॅथिक हिलिंग. याद्वारे आपण कितीही दूर असलेल्या व्यक्तीशी टेलिपॅथिक हिलिंगद्वारे संवाद साधून आपले विचार त्या व्यक्तीपर्यंत अतिशय यशस्वीरित्या पोहोचवू शकतो. त्या व्यक्तीला सूचना देऊ शकतो, त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये देखील बदल घडवून आणू शकतो, त्याचं ॲडिक्शन सोडवू शकतो किंवा बिघडलेले नातेसंबंध देखील आपण दुरुस्त करू शकतो. यात सिम्बॉल्सचा वापर करून अतिशय पॉवरफुल असं वॉटर चार्जिंग शिकवलं जातं.
रेकी सिम्बॉल्सचा दैनंदिन आयुष्यामध्ये कुठे कुठे आणि कसा कसा वापर करू शकतो याबद्दल माहिती दिली जाते. क्रिस्टल्सबद्दल बेसिक माहिती दिली जाते. तसेच कर्मसिद्धांत, power of subconscious mind, reiki आणि माइंड पॉवरचा वापर करून मॅनिफेस्टेशन कसे करावे हे शिकवले जाते. तसेच ब्रह्मांडाकडून आपण आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी कशा आकर्षित करू शकतो हे देखील शिकवले जाते. यामध्ये आपण नेचरचे काय लॉ आहेत हे देखील जाणून घेतो. या डिग्रीमध्ये आपण सिम्बॉल्सचा वापर करून ची बॉल कसा बनवायचा आणि त्याद्वारे दूरस्थ हिलिंग किंवा प्रोटेक्शन कसं घ्यायचं हे देखील शिकवलं जातं. तसेच सिम्बॉल्सचा वापर करून अतिशय पॉवरफुल असं प्रोटेक्शन शील्ड कसं बनवायचं हे देखील शिकवलं जातं. या डिग्रीमध्ये डेली सेल्फ हिलिंगसाठी सिम्बॉल्सचा वापर केला जातो. सेकंड डिग्री शिकल्यानंतर स्टुडंट अतिशय यशस्वीरित्या डिस्टन्स हिलिंग करू शकतो. आता आपण रेकीच्या थर्ड डिग्रीबद्दल जाणून घेऊयात. रेकीची थर्ड डिग्री ही अतिशय महत्त्वाची समजली जाते. यामध्ये स्टुडंटची हिलिंग पॉवर ही शंभर टक्क्यापर्यंत डेव्हलप होते. इथे मास्टर सिम्बॉलसहित पंधरा पॉवरफुल सिम्बॉल्स शिकवले जातात आणि त्यामुळे हिलिंगची डेप्थ वाढते आणि व्याप्तीसुद्धा वाढते. या सिम्बॉल्सद्वारे आपण पास्ट लाईफमधले कर्मसुद्धा शुद्ध करू शकतो. यासाठी कर्मा क्लिअरन्स हे मेडिटेशन देखील या लेवलमध्ये शिकवलं जातं. हे मेडिटेशन अतिशय पॉवरफुल आहे आणि त्याचे रिझल्टसुद्धा अतिशय उत्तम आहेत. सिक्रेट सायन्स ऑफ सिद्धीज तसेच क्रिस्टल ग्रीडद्वारे गोल मॅनिफेस्टेशन कसं करायचं हे यामध्ये शिकवलं जातं. क्रिस्टल ग्रीडद्वारे जे गोल मॅनिफेस्टेशन शिकवलं जातं त्यामध्ये स्टुडंट्सला अतिशय मिरॅक्युलस असे रिझल्ट्स इथे मिळतात. क्रिस्टलची माहिती, क्रिस्टलचा वापर, क्रिस्टलचं क्लिन्झिंग कसं करायचं, ॲक्टिवेशन कसं करायचं, प्रोग्रामिंग कसं करायचं हे देखील यात शिकवलं जातं. थर्ड लेवलचा अतिशय महत्त्वाचा टॉपिक म्हणजे अदृश्य सृष्टीमधून मनुष्यावर जे काय सायकिक अटॅक होतात, नजर बाधा करणी यासारखे किंवा टोना टोटका यासारखे, हे देखील या लेवलमध्ये आपण अतिशय प्रभावीपणे रिमूव्ह करू शकतो. तसेच मानसिक पातळीवर केली जाणारी सायकिक सर्जरी, यामध्ये जवळच्या किंवा दूरच्या व्यक्तीची अल्फा लेव्हलमध्ये जाऊन सायकिक सर्जरी केली जाते आणि या सर्जरीचे रिझल्ट्स अतिशय अमेझिंग आहेत. सायकिक सर्जरी केल्यामुळे अनेकदा हॉस्पिटलमध्ये करावी लागणारी सर्जरी टळल्याचे देखील अनेक उदाहरणं इथं पाहायला मिळतात. यानंतर अतिशय पॉवरफुल असं chakra meditation, kinesiology, aura scanning, chakra scanning हे प्रकारही इथे शिकवले जातात. साऊंड थेरपीचं शास्त्र आणि त्याचा आपल्या आयुष्यामध्ये हिलिंगसाठी कसा उपयोग करून घ्यायचा हा टॉपिक यामध्ये कव्हर केला जातो. अशा प्रकारे रेकीच्या तिसऱ्या डिग्रीपर्यंत एक रेकी स्टुडंट हा एक परिपूर्ण हिलर बनू शकतो आणि अतिशय लीलया सगळ्या प्रकारचे हिलिंग सक्सेसफुली करू शकतो. तसेच रेकी स्टुडंटला स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये फायनान्शियल, मेंटल, इमोशनल, स्पिरिच्युअल जॉब, करिअर, नातेसंबंध सगळ्याच लेव्हलवर अतिशय उत्तम अशी डेव्हलपमेंट झालेली आढळून येते. तो स्वतःची आणि इतरांची मदत करायला पूर्णपणे सक्षम होऊ शकतो. रेकीची चौथी आणि पाचवी लेव्हल म्हणजेच मास्टर आणि ग्रँडमास्टर लेव्हल याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. या लेव्हलमध्ये रेकीची दीक्षा कशी द्यायची याबद्दल शिकवलं जातं आणि इतर अनेक टॉपिक्स कव्हर केले जातात. Bless All Reiki घेण्यात येणारी सेकंड लेव्हलची बॅच नुकतीच संपली आहे आणि सोळा जूनपासून थर्ड लेव्हलची बॅच चालू होत आहे. ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायची असेल ते डायरेक्ट थर्ड लेव्हलला सुद्धा ॲडमिशन घेऊ शकतात. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. धन्यवाद.